श्री चिंतामणी माध्यमिक थेऊर इथं दिनांक 26 नोव्हेंबर संविधान दिन आणि 6 डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं.
Rotary Club of Pune Magarpatta Elite तर्फे दिनांक 26 नोव्हेंबर संविधान दिन आणि दिनांक 6 डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने थेऊर येथील श्री चिंतामणी माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा आणि हस्ताक्षर स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी इयत्ता 5वी 6वी गटासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बालपण, इयत्ता 7वी ते 8वी गटासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शिक्षण, इयत्ता 9वी ते 10वी गटासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य असे निबंधासाठी विषय देण्यात आले होते. या शाळेतील मुलांचा हस्ताक्षर आणि निबंध स्पर्धेसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. क्लबच्या यूथ डायरेक्टर करुणा कंत यांनी आपल्या अखत्यारीत ही स्पर्धा घेण्यात आली. प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Pune.